नवभारत अॅटो सेंटर या स्टील कंपनीची शाहुपुरी व्यापारी पेठेत दुसरी शाखा सुरू झाली आहे. या शाखेचं उद्घाटन तेवीस जानेवारीला करण्यात आलं. या ठिकाणी स्टील कंपनीची कृषी, फॉरेस्ट, क्लिनिंग, कन्स्ट्रक्शनला लागणारी अत्याधुनिक मशिनरी उपलब्ध आहे. उत्पादनाच्या विक्रीसह विक्रीपश्चात सेवाही नवभारत अॅटो सेंटरमधून मिळणार आहे. स्टील ही जर्मन स्थित कंपनी आहे. या कंपनीची शेतीसाठी लागणारी उत्पादनं तसंच फॉरेस्ट, क्लिनिंग, गार्डनिंग, कन्स्ट्रक्शन अशा क्षेत्रासाठी बनवलेली अत्याधुनिक साधनं आणि अवजारं जागतिक पातळीवर नावाजली आहेत. स्टील कंपनीची उत्पादनं कोल्हापूरवासियांना उपलब्ध व्हावीत यासाठी कंपनीची पहिली शाखा उजगाव इथं कार्यरत आहे. त्यानंतर शाहुपुरी व्यापारी पेठेत नवभारत अॅटो सेंटरची दुसरी शाखा सुरू झाली आहे. स्टील इंडियाचे कार्यकारी संचालक परिंद प्रभू देसाई यांच्या हस्ते या शोरूमचं उद्घाटन झालं. नवभारत अॅटो सेंटरचे श्रीधर सुतार हे स्टील इंडियासोबत गेली सोळा वर्ष काम करतात. शाहुपुरी व्यापारी पेठेतील नवभारत अॅटो सेंटर हे दालन ग्राहकांच्या सेवेसाठी सज्ज असून या ठिकाणी स्टील कंपनीची सर्व उत्पादनं उपलब्ध आहेत. ग्राहकांनी या शोरूमला भेट द्यावी असं आवाहन श्रीधर सुतार यांनी केलंय.